हां, आज मला लेट झाला आहे थोडंसं, दहा मिनटं. साडेपाचला जात आहे तर पाच पस्तीस झालेले आहे, पस्तीस चाळीस झालेले आहेत. कारण ruhi उठली होती, ruhiला सोबत ruhi जायसाठी म्हणून उठली. साडेपाच वाजतापासून उठून बसली, मी येतो म्हणून गार्डनमध्ये तुझ्यासोबत. तिला घ्यावंच लागलं, ते पण करू देणार नाही तिथे. आता इकडे तिकडे धावते, करू नाही देत ती मला. आता जावं लागून जरा थोडंसं हातपाय मोकळे करण्याकरिता म्हणून, कारण ruhi एका ठिकाणी बसत नाही, धावते. आणि तिथे कुत्रे वगैरे आहेत. चल, ती मला व्यायाम करून देऊ नाही राहिली आहे, करू नको म्हणत आहे. तिच्या मागे मागे यावं लागून राहिलं. इथे योगा चालू आहे. मला करूच देत नाही आहे, ही करू नको बोलत आहे आणि रडत आहे. मग खेळायला बसती तर तिला इथं खेळायचं आहे. हां friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा फ्रेंड्स. स्वतः काळजी घ्या, कारण आरोग्य असलं तर सगळंच काही ठीक आहे. फ्रेंड्स, आज माझी पण खूप तब्येत चांगली वाटत नाही आहे. बी पी वगैरे वाढला असं वाटत आहे, कारण खूप कमजोरीसारखं वाटत आहे. आज दिवसभरापासून लेटली लेटलीच आहो, आरामच वाटत नाही. सायंकाळी दवाखान्यात जावं लागणार, कारण ह्या शुगर झाला त्यावेळेसपासून शरीर पूर्ण असं कमजोरीसारखं वाटत राहते. आज पण सकाळपासून अशी उभं राहण्याची पण ताकद नाही आहे. आता ruhi, Swapnil, Pranju कपडे आणायला गेले आहे ruhi करता शाळेचे. तिचं आज ॲडमिशन केलेलं आहे. छोट्याशा मुलाचे पंधराशे रुपयाचे बुक्स झाले आहेत. त्यांना बुक्स काय असते हे पण समजत नाही, पण पंधराशे रुपयाचे बुक्स आणले आहे तिच्याकरिता. आणि आता युनिफॉर्म आणायला गेलेले आहे शाळेचा. दोघे पण ॲडमिशन झाली आहे तिची इंग्लिश मीडियममध्ये. चला पाहूया आता. आज तर खूप रडली ते, फर्स्ट दिवस होता तर. आता उद्यापासनं माहीत पडते काय आहे तर, कशी रडते कशी राहते की काय तर शाळेत, कारण वय खूप लहान असल्यामुळं शाळेत बसणं तिचं मुश्किल आहे. चला उद्या पाहूया काय करते, शाळेत बसते की काय रडते तर, कारण उद्या मी पोस्ट करून देईन तिला.